श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अन्न, संपत्ती, सौभाग्याची माता म्हणून अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते. यामुळेच अनेक जणांच्या घरी देवी अन्नपूर्णेची मूर्ती ठेवली जाते, ज्यामुळे तिने वाढलेल्या भिक्षेने स्वतः शिवहरिशंकर आणि त्यांचा पूर्ण संसार हा सुखी झाला होता, परिपूर्ण होतो, अशी आदिशक्ती अन्नपूर्णा या नावाने परिचित झाली. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्टीला वेगळे असे विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णाजयंती साजरी केली जाते. ही तिथी देवी पार्वती म्हणून ओळखली जाते. असे मानले जाते की एकेकाळी पृथ्वीवर अन्नाचा तुटवडा निर्माण झाला होता आणि त्यामुळे देवीने लोकांचे दुःख दूर करण्यासाठी अन्नपूर्णा मातेचे रूप धारण केले होते. यावर्षी अन्नपूर्णाजयंती पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस वार रविवार या रोजी आलेली आहे. अन्नपूर्णा देवीची मनोभावे पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही अन्नाचा तुटवडा भासत नाही किंवा पैशाची कमतरता भासत नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी अन्नपूर्णेला विशेष स्थान आहे. आई अन्नपूर्णेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णाच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते. बघा, आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलगी जेव्हा सासरी निघते त्यावेळेस तिला अन्नपूर्णा देवीची मूर्ती दिली जाते. याचा अर्थ असा होतो की जी मुलगी ज्या घरामध्ये जाते ते घर नेहमी धनधान्याने भरून राहो. त्यामुळे धनधान्याची कमतरता कधीही भासू नये म्हणून देवी लक्ष्मी घरामध्ये असणे अतिशय शुभ मानले जाते. बघा, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यावी यासाठी आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती किंवा फोटो असणे आवश्यक आहे. पण ती मूर्ती ठेवताना आपल्या देवघरामध्ये कशी ठेवावी? अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळामध्ये ठेवावी की गव्हामध्ये ठेवावी? तांदळामध्ये मूर्ती ठेवली असेल तर ते तांदूळ कधी बदलावेत? अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी कधी करावी? जर तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर मूर्तीची स्थापना कशी करावी? किंवा तुमच्या घरामध्ये जर अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर कोणत्या चुका करू नयेत? बघा, आपण फक्त घरामध्ये मूर्ती ठेवून भागत नाही. देवी अन्नपूर्णेचा आशीर्वाद आपल्यावरती, आपल्या घरावरती राहावा असे वाटत असेल तर तर काही चुका आपण अजिबात करायच्या नाहीत, याबद्दलची माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्णपणे शेवटपर्यंत बघा आणि चॅनेलवरती जर तुम्ही पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे माझ्या चॅनलवरती येणारे छान छान असे नवनवीन पूजेचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगदी सहज पोचतील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ आहे तो मिस करणार नाही. अन्नपूर्णा मातेची मूर्ती कधी खरेदी करावी आणि त्याची स्थापना कशी करावी, तर बघा, अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपण मार्गशीर्ष पौर्णिमेला खरेदी करू शकतो, कारण या दिवशी अन्नपूर्णा मातेची जयंती साजरी केली जाते. या दिवशी खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. याशिवाय तुम्ही एखाद्या शुक्रवारी किंवा मंगळवारी अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे ती खरेदी करू शकता. आता ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती कोणत्या धातूची असावी, तर तुम्ही कोणत्याही धातूची करे खरेदी करू शकता. ती पितळेची असेल तुमच्या इच्छेनुसार किंवा कोणी चांदीची घेतं, त्यांच्या ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार मूर्ती खरेदी करावी. आता बघा, जेव्हा पण आपण अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी करून आणतो त्यावेळेस त्यांची स्थापना कशी करावी. मूर्ती आपण घरी पहिल्यांदा आणल्यानंतर त्या मूर्तीला स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालायचा. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून कपड्याने पुसून घ्यायची. एखाद्या छोट्या पाटावर किंवा चौरंगावरती त्यांची विधिवत पूजा करायची आणि त्यांची आपल्या घरामध्ये स्थापना करायची. त्यानंतर तुम्ही ही मूर्ती देवघरामध्ये ठेवू शकता. अन्नपूर्णा देवीची स्थापना नेहमी तांदळामध्ये करावी. ज्या वेळेस तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी करून आणता त्याच वेळेस छोटी तांब्याची किंवा पितळेची तुम्हाला जशी योग्य वाटेल तशी प्लेट देखील तुम्हाला खरेदी करायची आहे, कारण अन्नपूर्णा देवीची जी मूर्ती आहे ती तांदळामध्ये स्थापन करावी, कारण तांदळामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती स्थापन करणे खूप शुभ मानले जाते. कारण तांदळाचा रंग हा पांढरा असतो आणि पांढऱ्या रंगाचा संबंध हा शुक्र ग्रहाशी असतो. त्यामुळे अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळामध्ये ठेवली तर त्याचे जे फळ आहे ते आपल्याला चांगल्या प्रमाणात मिळते. घरामध्ये नेहमी धनधान्याची बरकत राहते. आपल्या मागे जे ग्रहदोष असतात ते दूर होतात. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ज्यावेळेस आपण तांदळामध्ये ठेवतो त्यावेळेस आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाहीत हे आपण पाहणार आहोत. आता अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवण्यासाठी आपण जे तांदूळ वापरणार आहोत ते तांदूळ नेहमी अखंड असावेत, ते तांदूळ खंडित झालेले नसावेत. किंवा बघा, काही जणांच्या घरी तांदळाचा तुकडा वापरला जातो किंवा कणी वापरली जाते. तर या प्रकारचे तांदळामध्ये अजिबात आपल्याला अन्नपूर्णा देवीची स्थापना करायची नाही. अन्नपूर्णा देवीच्या स्थापनेसाठी तांदूळ हे नेहमी अखंड असावे. अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये जी पळी असते त्या पळीमध्ये नेहमी तांदळाचे दोन चार दाणे ठेवावेत. ती पळी कधीही रिकामी ठेवू नये. असं केल्याने घरामध्ये दोष लागू शकतात. घरामध्ये सुख, शांती आणि समाधान नाहीसे झाले असे वाटत असेल तर नक्कीच अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही घरामध्ये स्थापित करावी आणि त्यांची रोज विधिवत पूजा करावी. देवघरातील देव जसे रोज तुम्ही पूजा करता तसेच अन्नपूर्णा मातेची पूजा देखील तुम्हाला रोज करायची आहे. देवीचं विधिवत पूजन करावं म्हणजे देवीला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण कराव्यात, लाल रंगाचं फूल अर्पण करावं, त्यानंतर धूप दीप ओवाळून घ्यावा. अन्नपूर्णा देवीला अन्नधान्याची देवी, देवी लक्ष्मीचं एक स्वरूप म्हणून आपल्या देवघरामध्ये आपण स्थापित केलेली असते. त्यांची रोज विधिवतपणे पंचोपचारे पूजा आपल्या हातून व्हायलाच हवी. त्यानंतर नुसती मूर्ती स्थापन करून उपयोग नाही, पूजा करून उपयोग नाही, तर काही ज्या सेवा आहेत त्या देखील आपल्याला करणे फार गरजेचे आहे. कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही या सेवा करू शकता. पण बघा, काही कारणास्तव यावेळी तुम्हाला सेवा करणं शक्य नसेल तर प्रत्येक महिन्याला येणाऱ्या पौर्णिमेच्या दिवशी मूर्तीवरती विधिवत सेवा करावी. दुकानातून मूर्ती आणली आणि आपल्या देवघरामध्ये ठेवली असं अजिबात करायचं नाही. त्या मूर्तीवरती काही विधिवत सेवा ज्या आहेत त्या व्हायलाच हव्यात, तरच त्या मूर्तीमध्ये देवत्व राहतं. यामध्ये आपल्याला सगळ्या पहिली जी सेवा करायची आहे ती म्हणजे अन्नपूर्णा देवीची जी मूर्ती आहे त्यावरती कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन ही अत्यंत प्रभावी सेवा आहे. बघा, तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती असो किंवा आई लक्ष्मीची मूर्ती असो, श्रीयंत्र असो, याच्यावरती जर कुंकुमार्चनची सेवा केली तर नक्कीच याचे तुम्हाला शुभफल मिळेल आणि याचे परिणाम देखील दिसून येतील. आता कुंकुमार्चन कसं करायचं हे सर्वांनाच माहीत आहे, तरीही ज्यांना माहीत नसेल त्यासाठी सांगते. आपल्या बोटाच्या चिमटीमध्ये कुंकू घेऊन देवीच्या पायापासून ते डोक्यापर्यंत आपल्याला कुंकू व्हायचं आहे आणि हे जे कुंकू आपण देवीच्या मूर्तीवर अर्पण करतो त्याला कुंकुमार्चन असे म्हणतात. कुंकुमार्चन करताना तुम्हाला ओम अन्नपूर्णाय नमः या एकदम साध्यासुध्या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, आपण जेव्हा देवीच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन करतो त्या कुंकवाचं नंतर काय करायचं, तर ते कुंकू तुम्ही एखाद्या डब्बीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि ते रोज सकाळी पूजा करण्याच्या अगोदर तुमच्या कपाळाला तुम्ही लावू शकता किंवा पुन्हा देखील ते कुंकू कुंकुमार्चन करण्यासाठी तुम्ही वापरू शकता.
त्याच त्या कुंकवाचा सतत वापर केल्याने त्याच्यामधील शक्ती वाढते. आणि जर ज्यावेळेस तुम्ही एखादं शुभ कार्य करायला, मोठं काम करायला कुठलं घराबाहेर निघाला असाल त्यावेळेस या कुंकवाचा टिक्का लावून जर तुम्ही घरातून बाहेर पडलात तर ते काम तुमचे नक्कीच पूर्णत्वास जाईल. कुंकुमार्चन सोबतच तुम्ही धान्यमार्चन देखील अर्पण करू शकता. म्हणजे तुम्हाला देवीच्या मूर्तीवरती धान्य अर्पण करायचं आहे. आता हे धान्य कुठपर्यंत अर्पण करायचं तर देवीच्या खांद्यापर्यंत येईल एवढ्यापर्यंत तुम्हाला धान्य अर्पण करायचं आहे. ते तुम्ही एखाद्या पौर्णिमेला किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी कोणत्याही दिवशी या दोन धान्य अर्चन करू शकता. ज्याप्रमाणे आपण श्रावणामध्ये शिवामूठ कशी अर्पण करतो शंकरांना, त्याचप्रकारे मुठीने आपल्याला देवीच्या मूर्तीवरती धान्य अर्पण करायचे आहे. यामुळे अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद आपल्या घरावरती राहतो. बघा, आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची सेवा घडणं अतिशय महत्त्वाचं असतं, त्यामुळे देवी आपल्यावरती प्रसन्न होते. देवी अन्नपूर्णेचं खरं स्थान हे आपलं स्वयंपाकघर असतं. त्यामुळे प्रत्येक महिलेने आपलं स्वयंपाकघर हे स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवावं, कारण अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद आपल्याला आपल्या स्वयंपाकघरातूनच मिळत असतो. आपलं घर धनधान्याने भरून राहील यासाठी प्रत्येक शुक्रवारी, मंगळवारी किंवा पौर्णिमेला आपलं स्वयंपाकघर हे स्वच्छ करून, स्वयंपाकघराच्या भिंती वगैरे स्वच्छ करून त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं. आपल्या गॅसच्या जी शेगडी आहे तिच्यावरती स्वस्तिक काढायचं ओल्या कुंकवाने आणि त्याची विधिवत पूजा करायची. बघा, आपण अन्नपूर्णा देवीची ज्या तांदळामध्ये स्थापना केलेली आहे ते तांदूळ कधी बदलायचे असतात तर ते तुम्ही एखाद्या शुक्रवारी, मंगळवारी किंवा पौर्णिमेला बदलू शकता. हे तांदूळ बदलत असताना त्यातील थोडे तांदूळ पक्ष्यांना खायला घालावेत आणि थोडे तांदूळ घरातील तांदळामध्ये मिक्स करावेत. असे केल्याने घरामध्ये भरभराट होते. त्यानंतर हे जे तांदूळ आहेत ते तुम्ही गाईला देखील खाऊ घालू शकता. हे तांदूळ वाया जाणार नाहीत याची देखील तुम्हाला काळजी घ्यायची आहे. कुंकुमार्चन केल्यामुळे हे जे तांदूळ आहेत ते जर खराब झाले असतील तर तुम ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. कारण बघा, तांदूळ कधीही पांढरे ठेवू नये, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करून मगच अन्नपूर्णा मातेची त्यावर स्थापना करावी. आपण तांदळावरती कुंकू वाहतो त्यामुळे ते बऱ्याच वेळा खराब होतात, त्यामुळे हे तांदूळ आपण पाण्यामध्ये विसर्जित केले तरी देखील चालेल. आता बघा, अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे ती आपल्या देवघरामध्ये कुठे ठेवावी?
ही मूर्ती नेहमी शिवलिंगाशेजारी ठेवावी, कारण अन्नपूर्णा देवी ही भगवान शिवांची पत्नी पार्वती यांचाच एक अवतार आहे. त्यामुळे अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही नेहमी शिवलिंगा शेजारीच असावी. शिवलिंगाच्या डाव्या बाजूस आणि आपल्या उजव्या बाजूस ही मूर्ती ठेवावी. असं केल्याने अन्नपूर्णा मातेची आपल्या घरावरती अखंड कृपा राहते आणि घरामध्ये सुख, शांती, समाधान लाभते. देवी लक्ष्मीची कृपा देखील आपल्या घरावरती नेहमी राहते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते. घरी आलेल्या पाहुण्यांचा छान स्वागत करावं, आदर सत्कार करावा, अशामुळे देखील अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची स्थापना देवाऱ्यामध्ये केल्यानंतर देवीला मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही खिरीचा नैवेद्य देखील अर्पण करू शकता. आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर प्रत्येक आठवड्याला हे करणं शक्य नसेल तर महिन्याला येणाऱ्या पौर्णिमेला देखील तुम्ही देवीला खिरीचा नैवेद्य अर्पण करू शकता. असं केल्याने घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही. घरामध्ये देवी लक्ष्मी अखंड निवास करेल. अजूनही तुम्ही जर तुमच्या देवाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेची स्थापना केली नसेल तर आवर्जून उद्या आलेल्या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही देवीची स्थापना तुमच्या देवाऱ्यामध्ये करू शकता. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी स्थापना करणं शक्य नसेल किंवा मूर्ती आणणं शक्य नसेल तर तुम्ही कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी मूर्ती घरी आणू शकता. अमावस्या सोडून या मूर्तीची स्थापना आपण आपल्या देवाऱ्यामध्ये करू शकतो. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी देणारी, कधीही धनधान्याची कमतरता पडू न देणारी देवी अन्नपूर्णा ही आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असायलाच हवी. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती कुठे ठेवावी, त्यानंतर कोणत्या चुका करू नये, तांदळाचं त्या काय करावं याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या अशा छानशा माहितीबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.